नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन रेशन कार्ड कसं तयार करायचं ते आपण सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. नवीन रेशन कार्ड तयार करण्यासाठी आपल्याला काय काय लागतं आणि कोणकोणते डॉक्युमेंट लागतात आणि फॉर्म कसं फिलअप करायचं, कुठे जाऊन सबमिट करायचं, हे सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. बघा, नवीन रेशन कार्डसाठी आपल्याला कशी प्रक्रिया असते, काय प्रक्रिया असते ते आपल्याला बघायचं आहे. आता आपल्याला नवीन रेशन कार्डसाठी पात्रता काय लागते ते आधी बघू. तर बघा, ज्यांचं कुटुंबाकडे रेशन कार्ड नाही, नंतर नवीन कुटुंब वेगळं झालं असल्यास, उदाहरणार्थ लग्नानंतर वेगळं राहणे आणि स्थलांतर झाल्यास नवीन पत्त्यावर रेशन कार्ड हवे असल्यास, हे सर्व आपल्याला नवीन रेशन कार्डसाठी लागेल. कारण बघा, आपल्याकडे रेशन कार्ड असेल, BPL असेल, कोणतंही रेशन कार्ड असेल, जर आपल्याला आपल्या रेशन कार्डमध्ये नाव असेल आणि जर आपलं लग्न झालं असेल, लग्नानंतर आपल्याला वेगळं राहायचं आहे, तर नवीन रेशन कार्ड तयार करण्यासाठी किंवा विभक्त करण्यासाठी आपल्याला कोणकोणते कागदपत्रे लागतात तेही आपल्याला सर्व त्या ठिकाणी ॲप्लिकेशनवरती सुद्धा दिलं असेल. बट मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागेल तेही मी या ठिकाणी दाखवतो. आधार कार्ड सर्व कुटुंब सदस्यांचे. बघा, नवीन रेशन कार्ड करण्यासाठी आपल्याला आपल्या कुटुंबाचं सर्व परिवाराचं काय करायचं, तुम्हाला आधार कार्ड एकत्र करायचं सर्वांचं. नंतर दुसरं असेल राहण्याचा पुरावा. बघा, राहण्याचा पुरावा रहिवाशी असेल किंवा वीज बिल असेल किंवा भाडे करार असेल किंवा घरपट्टी पावती असेल, कोणतंही डॉक्युमेंट एक तुम्हाला या ठिकाणी जोडावं लागेल. रहिवाशी पुरावा जोडावा लागेल. बघा, वीज बिल, इलेक्ट्रॉनिक बिल असेल तुमच्याकडे, पावती असेल, ती पावती जोडली तरी चालेल. नंतर नेक्स्ट असेल उत्पन्न प्रमाणपत्र. बघा, जर BPL किंवा अन्न सुरक्षा योजनेखाली हवे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, उत्पन्न इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला काढावं लागेल, इन्कम सर्टिफिकेट. नंतर आपल्याला काय करायचं, पासपोर्ट साईज फोटो. सर्व जेवढे आपल्या कुटुंबामध्ये जेवढे सदस्य असेल त्यांचं आधार कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटोसुद्धा तुम्हाला सर्वांचं लागेल. नंतर जुने रेशन कार्ड, आपल्याकडे जुनं रेशन कार्ड असेल तर जोडायचं, नसेल तर काही हरकत नाही. असेल आपल्याकडे, आपल्या जर परिवार आपलं कुटुंब जर मोठं असेल आणि त्यांच्याकडे असेल आज असेल तर तुम्ही जोडू शकता, असल्यास म्हटलं असे आहे, नसेल तर काही हरकत नाही. नंतर आपल्याला अर्ज प्रक्रिया काय असेल तेही आपल्याला बघायचं आहे. ऑनलाईन पद्धत, डिजिटल सेवा. बघा, आपल्या Maharashtra मध्ये काही जिल्ह्यामध्ये सध्या सुरू आहे. तुम्हाला नवीन नाव ॲड करायचं असेल तर तरीसुद्धा तुम्ही घरबसल्यास नाव ॲड करू शकतात किंवा तुम्हाला विभक्त करायचं असेल तेही तुम्ही घरबसल्यास करू शकता. तर आता तुम्हाला समजत नसेल की कोणकोणते आपल्या नवीन रेशन कार्डसाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात आणि पात्रता काय असेल ते आपण पाहिलं. नंतर आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं अप्लाय करायचं, महाफूड वेबसाईटवरती जायचं. बघा, मी ऑलरेडी या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करून ठेवले. महाफूड वेबसाईट, या वेबसाईटवरती जाऊन कसे फॉर्म भरायचं ते A to Z process दाखवले. तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तो व्हिडिओसुद्धा बघू शकतात किंवा Maharashtra शासनाचं आपले सरकार पोर्टलवर जाऊन सुद्धा तुम्ही RationCard अप्लाय करू शकतात. दोन वेबसाईट देण्यात आले बघा. महाफूडवरती सुद्धा वेबसाईट आहे, आपले सरकार या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा तुम्ही तुमच्या घरी बसून नवीन रेशन कार्डसाठी अर्ज अप्लाय करू शकतात. NewRationCard application बघा, त्याच्यात आपण वेबसाईट ओपन केल्यानंतर कोणकोणते ऑप्शन येणार आहे त्या ठिकाणी NewRationCard application हा ऑप्शन निवडायचा आहे, त्या ठिकाणी पर्याय निवडायचा आहे. नंतर आवश्यक माहिती तुम्हाला त्या ठिकाणी भरायचं आहे. नाव असेल तुमचा, हा पत्ता, कुटुंब सदस्याची माहिती, नंतर कागदपत्रे अपलोड करायचं आहे, नंतर अर्ज